मी स्वामींची अन Swami माझे. काय असते जग म्हणजे मला माहीत नाही ते. अडकले होते, गुंतून गेले होते, दुनियेच्या मोहजाळात पुरती फसले होते, वेदनेच्या डोहात जीवन हरपले होते, आयुष्याच्या शेवटचा श्वास जणू घेत होते. अन एकाएकी चमत्कार घडायला लागले. अचानक आयुष्याला एक वळण लाभले. स्वामींनी मला नशीबवान ठरवले. मी स्वतःला भाग्यवान समजले अन मी स्वामींच्या आज्ञेनुसार Swami सेवेत आले. काय सांगू एक एक क्षणाची महती, Swami नामातच हे मन गुंतले. आता नाही कुठली चोड, कुठलीही अपेक्षा अन कुठलाही मोह. एकच ध्येय माझ्या आयुष्याचे, स्वामींच्या चरणी अर्पण केले सारे. तेच सावरत आहेत मला लेकराप्रमाणे. नमस्कार मंडळी, Shree Swami Samarth. आपल्या Kokan आतील प्रसन्न निसर्गाच्या सान्निध्यात दर गुरुवारी भक्तीचा उत्सव खुलतो. स्वामींच्या नामस्मरणाने मनातील अंधार दूर होतो. समुद्रासारखे विशाल त्यांचे कृपामय आशीर्वाद. निसर्ग आणि श्रद्धा एकत्र येऊन देतात दिव्य समाधान. Swaminchya Watevar या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मी घेऊन आले आहे एक शांत, भक्तिमय आणि निसर्गरम्य जीवनाची वाटचाल. इथे तुम्हाला अनुभवायला मिळेल Shree Swami Samarth maharaj व देवतांची पूजा, आरती, स्तोत्र आणि जप, Kokan आतील मनमोहक निसर्गदृश्ये आणि मंदिर दर्शन, साधेपणातील आध्यात्मिक जीवन, ध्यान आणि अंतर्मनाचा प्रवास. ही वाट आहे श्रद्धेची, शांततेची आणि खऱ्या आनंदाची. जय जय Swami Samarth. आज बऱ्याच दिवसांनी पावसाने जरा विश्रांती घेतली आहे, त्यामुळे सकाळी सूर्यदेवाचे छान दर्शन झाले. त्यानंतर बाहेरील मनोहर वातावरण बघत दिवसाची सकारात्मक सुरुवात झाली. आज आपल्या Swami महाराजांचा गुरुवार, श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे आज Guru Pushyamrut योग सुद्धा आहे. आज स्वामींच्या नैवेद्यासाठी गोड शिरा बनवला. संपूर्ण देवारा आज स्वच्छ केला. आता लवकरच गणपती बाप्पा येणार, त्यामुळे देवाऱ्याची स्वच्छता तर हवीच. शिवाय देवघरातील देवी देवतांचीही स्वच्छता केली. सगळ्यांना स्वच्छ करून आपापल्या स्थानांवर विराजमान केले. मग नैवेद्य दाखवला. देवघरात काही देवतांना तुळशीचे पान ठेवून नैवेद्य दाखवावे लागते, तर काहींना ते चालत नाही, त्यामुळे ती काळजी घेऊनच नैवेद्य दाखवते. अशा प्रकारे सकाळची मंगलमय पूजा केली. Guru Pushyamrut योग काळ आज दिवसभर असल्याने संध्याकाळी सगळ्या सेवा करणार आहे. पावसाच्या हळूवार रिमझिम सरींच्या वर्षावाने रम्य सायंकाळ झाली. बाजूच्या देवी आईच्या मंदिरातील घंटानाद ऐकून मन प्रसन्न झाले. या आल्हाददायक वातावरणात पूजेला सुरुवात केली.
संध्याकाळी आधी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून पूजा केली. उंबरठ्यावरूनच आपली लक्ष्मी माता आपल्या घरी प्रवेश करते, त्यामुळे देवी देवतांचा वास असणारा उंबरठा कायम स्वच्छ आणि सुशोभित असावा. मग दीपप्रज्वलन करून पूजेला सुरुवात केली. श्रीयंत्रावर अभिषेक केला. हळदीचे पाणी, मग साधे पाणी, कुंकूचे पाणी, पुन्हा पाणी, पंचामृत, मग पुन्हा पाणी अशा प्रकारे अभिषेक केला. मग लक्ष्मी मातेचे स्वरूप असलेल्या अन्नपूर्णा मातेचा याच पद्धतीने अभिषेक केला. आज श्रावणातील शेवटचा गुरुवार असल्याने कुलदेवीच्या फोटोवर कुंकुमार्चन केले. कुंकुमार्चन करताना मनात देवी आईच्या मंत्राचा जप सुरू ठेवला. नंतर श्रीयंत्रावर श्री सूक्त पठण करत कुंकुमार्चन केले. अन्नपूर्णा मातेवरही कुंकुमार्चन केले. हे कुंकू आपण आपल्या कपाळावर नियमितपणे लावायचे. कुठेही काही महत्त्वाच्या कामासाठी जाताना हे अभिमंत्रित झालेले कुंकू लावल्यामुळे नक्कीच ते काम यशस्वी होते. लक्ष्मी मातेला प्रिय असलेल्या पिवळ्या कवड्यांची सुद्धा पूजा केली. आपण नेहमीच या सेवा करत नाही, त्यामुळे काही खास दिवसांमध्ये आपण या उच्च कोटीच्या सेवा नक्कीच कराव्यात. गुरुपुष्यामृत योग आल्याने आजच्या पवित्र दिवशी मी या सगळ्या सेवा केल्या. धूप दीप नैवेद्य दाखवून पूजा केली. आज सोने खरेदीसाठी खूप चांगला मुहूर्त मानला जातो, पण सगळ्यांनाच सोने खरेदी करणे शक्य नसते. त्यामुळे आपण लक्ष्मी मातेसाठी हळद आणून तिची पूजा करायची. मीही तसेच केले. पूजा केलेली ही हळद मी नेहमी पूजेसाठी वापरणार. सगळ्या घरात आणि देवघरात कापूर दाखवून घेतले, गोमूत्र शिंपडले. हे सगळं झाल्यानंतर आरती, रोजची स्वामींची नित्यसेवा, आज गुरुवार असल्याने महालक्ष्मी मातेची सेवा, श्री हरी विष्णूंची सेवा केली. माळीवर जप केला. पूजा करताना प्रसन्न झालेल्या मनाला कायमच एक नवी उभारी मिळते. ईश्वराकडून वेगवेगळ्या गोष्टी मागण्यापेक्षा आत्मिक समाधान आणि आरोग्यदायी जीवनासाठी प्रार्थना करावी. आपल्याला कुठली गरज आहे आणि आपल्या आयुष्यात काय हवे याची जाणीव आपल्यापेक्षा ईश्वराला असते. न मागताही आपल्या अपेक्षेहून जास्त देणारी शक्ती म्हणजे आपले Shree Swami Samarth maharaj. आज गुरुवारच्या पवित्र दिवशी आपल्या देवारा, आपले Swami, आपली महालक्ष्मी माता आणि त्यांना साजेसा रंग म्हणून मी सुद्धा हिरव्या रंगाची साडी नेसून पूजा केली. तर अशा प्रकारे आजची सुंदर पूजा संपन्न झाली. असेच छान छान आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये आपले प्रेम व्यक्त करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.